श्री स्वामी समर्थ. दुर्गा मातेची पूजा करण्यासाठीचा नवरात्रोत्सव आज सकाळपासून सुरूच झाला आहे. देवीच्या मूळ ठिकाणापासून ज्योत प्रज्वलित करून आपापल्या गावी आणून त्याचे स्थापना करण्यासाठी सकाळपासूनच आपण रस्त्याने गर्दी पाहतच आहोत. नवरात्रोत्सवामध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीनं दुर्गा मातेची पूजा करत असतो. यामागे आपला कधीतरी स्वार्थ देखील लपलेला असतो, कारण आपण बऱ्याच संकटांनी ग्रासलेलो असतो तेव्हा आपल्याला आपल्या देव आठवतो. दुर्गा मातेला आपण वेगवेगळ्या कारणांसाठी वेगवेगळे नवस देखील बोलत असतो. वर्षभरामध्ये आपल्याला जर काही शक्य झालं नाही तर आपण नवरात्रोत्सवामध्ये जेव्हा दुर्गा मातेचं अधिष्ठान आपल्या ठिकाणी असतं अशा ठिकाणी तुम्ही जाऊन विड्याच्या पानांचे काही उपाय जर केले तर दुर्गा माता आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होते. हे उपाय जर केले तर आपल्या आयुष्यामधील जे नकारात्मक गोष्टी आहेत त्या जाऊन सकारात्मकतेचा प्रवेश व्हायला सुरुवात होत असते. संपूर्ण वर्षभरामध्ये जे काही फलप्राप्ती तुमची राहिली आहे ती या 9 दिवसामध्ये पूर्ण होण्यास मदत होत असते. त्यामुळं नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये विड्याच्या पानाचे पुढील जे उपाय मी तुम्हाला सांगत आहे ते जर तुम्ही केले तर नक्कीच कदाचित त्यामधून तुम्हाला काहीतरी फलप्राप्ती होईल. फक्त दिलेल्या नियमांचं योग्य पालन करूनच तुम्ही हे उपाय करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब देखील करून घ्या. नवरात्रीमध्ये तुम्हाला जर आर्थिक संकट दूर होण्यासाठी जर तुम्ही काही उपाय करत असाल तर नवरात्रीच्या या काळामध्ये तुम्हाला पानांचा उपाय हा खूप जास्त फायदेशीर ठरेल. दुर्गा मातेला अतिशय प्रिय असलेलं हे पान तुम्ही पहिल्या 5 दिवस सुपारीच्या पानावरती दुर्गा मातेचा बीजमंत्र लिहून तिच्या चरणी अर्पण करा. यानंतर नवमीच्या दिवशी ही सर्व सुपारीची पानं गोळा करून लाल कपड्यामध्ये बांधून पैशाच्या ठिकाणी किंवा तिजोरीमध्ये ठेवा. असं केल्यानं तुमचं आर्थिक संकट दूर होण्यास मदत होत असते. यासोबतच सुपारीची पाने दुर्गामातेला प्रिय असल्यामुळं तुम्ही देवीला ही अर्पण केल्यास ती प्रसन्न होते. हा उपाय जो सांगणार आहे त्यासाठी तुम्ही नवरात्रीच्या पूजेच्या 9 दिवसांमध्ये या पानांवरती गुलाबाच्या पाकळ्या ठेवायच्या आणि त्या दुर्गामातेला अर्पण करायच्या. यानंतर नवमीच्या दिवशी सर्व पानांचं वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करून जर तुम्ही पैशाच्या संबंधित कोणत्या समस्येमध्ये अडकला असाल तर त्यामधून मुक्त होण्यास मदत होत असते. यानंतरचा पुढचा उपाय जो आहे तो तुम्हाला व्यवसायामध्ये यश मिळण्यासाठी आहे. खूप मेहनत करूनही जर तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये यश मिळत नसेल तर तुम्ही नवरात्रीच्या काळामध्ये सुपारीच्या पानांचा उपाय करू शकता. हा चमत्कारिक उपाय करण्यासाठी तुम्ही नवरात्रीचे 9 दिवस सुपारीच्या दोन्ही बाजूंनी मोहरीचं तेल लावून दुर्गादेवीच्या चरणी अर्पण करायचं आहे.
यानंतर हे पान तुम्ही उशीजवळ ठेवायचं आणि मग झोपायचं. असं तुम्ही 9 दिवस केल्यानंतर तुम्हाला व्यवसायामध्ये लाभ होण्याची शक्यता असते. यासोबतच घरातील संकटे दूर होण्यासाठी तुम्ही काही उपाय करणार असाल तर त्यामध्ये हा उपाय एकदा नक्की करून पहा. घरातील समस्यांपासून सुटका करण्यासाठी अशा परिस्थितीमध्ये तुमच्या घरामध्ये जर भांडणं होत असतील तर सुपारीच्या पानांची ही युक्ती प्रभावी ठरेल. यासाठी सुपारीच्या पानावरती कुंकू लावून ते दुर्गा मातेला अर्पण करा. असं केल्यानं घरामधील वातावरण सकारात्मक राहील, घरगुती समस्या दूर होण्यासाठी मदत होईल. नवरात्रीमध्ये मंगळवारी एक संपूर्ण पान घेऊन त्यावरती लवंग आणि वेलची ठेवा. याचा विडा तयार करा आणि हनुमान मंदिरामध्ये जाऊन हा विडा अर्पण करा. हा विडा कर्जापासून मुक्ती मिळवण्यासाठी सर्वात अचूक उपाय आहे. विड्याच्या पानावरती 2 लवंगा ठेवून दोन्ही हातानं तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये जर प्रवाहित केलं तर तुमची अपुरी इच्छा पूर्ण होण्यासाठी मदत होत असते. नवरात्रीमध्ये विड्याच्या पानाच्या गुळगुळीत बाजूला शेंदुराने श्रीराम असं लिहा आणि नवरात्रीमध्ये येणाऱ्या मंगळवारी हनुमानाला ते अर्पण करा. हे पान हनुमानाच्या पायाशी ठेवू नये, कारण हनुमान हे श्रीरामांचे परमभक्त आहेत. म्हणून पान केवळ त्यांच्या समोर ठेवावं आणि त्यांचा आशीर्वाद मुद्रा असलेल्या हातावर चिटकवावं. या उपायानं तुमच्या जीवनामध्ये सुखशांती आणि समृद्धी येईल. जर इच्छित प्रगती होण्यामध्ये अडथळे निर्माण होत असेल तर तुम्ही एका पानावर दोन्ही बाजूला मोहरीचं तेल लावून हे पान नवरात्रीमध्ये दुर्गादेवीला समर्पित करा. नंतर हे पान स्वतःजवळ ठेवून झोपा. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून विड्याचं पान एखाद्या दुर्गादेवीच्या मंदिरामध्ये मागच्या बाजूला ठेवून द्यावं. हे पान फेकू नये. हा उपायाने प्रगतीचा रस्ता मोकळा व्हायला मदत होते. व्यवसायामध्ये मंदी जाणवत असल्यास नवरात्रीमध्ये 9 दिवस नियमानं एका निर्धारित वेळेवर विड्याचं पान दुर्गादेवी मंदिरामध्ये जाऊन अर्पण करा. यासाठी एक निश्चित वेळ निर्धारित करून घ्या. आपली आकर्षण शक्ती आणि प्रभाव वाढवण्यासाठी 9 दिवस सकाळी 4 ते 6 या दरम्यान तुम्ही देवी भुवनेश्वरी आणि सौभाग्यसुंदरी देवीचं ध्यान करून विड्याच्या पानांच्या मूळ घासून त्याने तिलक करा. अशाने आपल्या गोष्टींचं महत्त्व वाढतं आणि सुंदरता आणि आकर्षण देखील वाढतं. घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा वास आहे असं जर तुम्हाला जाणवलं तर घरातील शांती प्रभावित होते. आणि नवरात्रीमध्ये 9 दिवस विड्याच्या पानावरती केशर ठेवून दुर्गा स्तोत्र आणि दुर्गा नामावलीचा पाठ करा. यानं घरामधील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते आणि नवरात्रीपासून घरातून निघताना दुर्गा चालिसा पठण करा. दर मंगळवार आणि रविवार कुटुंबाच्या सदस्यांसोबत तुम्ही विड्याचं सेवन करा.
यासोबतच शेवटचा उपाय म्हणजे संतानप्राप्तीचा. जर संतानप्राप्तीची इच्छा आहे तर नवरात्रीच्या 5व्या दिवशी स्कंदमाता देवीला 9 विडे अर्पित करा आणि 9 संतान असलेल्या सवाष्णींना सौभाग्याच्या वस्तू भेट द्या. या उपायानं तुमची संतती प्राप्तीची इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. अशा प्रकारे नवरात्रीमध्ये आपण आपल्या समस्यांचा उपाय म्हणून दिलेल्या उपायांपैकी कोणताही एक मार्ग निवडा आणि तुमच्या आयुष्यामधील सकारात्मक ऊर्जा निर्माण होण्यासाठी प्रयत्न करायला घ्या. माता दुर्गेचा आशीर्वाद या नवरात्र दिवसांमध्ये जास्त प्रभावीपणे आपल्याला जाणवतो. त्यामुळे या संधीचा लाभ घ्या आणि विश्वास, प्रेम आणि पूर्ण भक्तीने तुम्ही हा उपाय करायला घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला देखील विसरू नका. नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.